आज रोजी आंबेजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाने ऐतिहासिक व महत्त्वपूर्ण निकाल दिला असून सरकारी वकील लक्ष्मण फड यांनी सरकार पक्षाची भक्कमपणे बाजू मांडली आहे. येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री अजितकुमार भस्मे यांनी स्वतःच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधम बापाला मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. यावर विविध विधिज्ञांनी विविध प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. फड साहेब, आज आंबेजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल लागलेला आहे, जे की स्वतःच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधम बापास मरेपर्यंत जन्मठेप आपल्या माध्यमातून झालेली आहे. यावर आपलं मत काय?
या केसची थोडक्यात हकीकत अशा स्वरूपाची आहे की बाळू उर्फ बालासाहेब महादेव गायकवाड या जन्मदात्या पित्यानं त्याच्या स्वतःच्या मुलीवर अनैसर्गिक कृत्य केलं आणि त्यामुळं ती 6 महिन्याची गरोदर राहिली. 6 महिन्याची गरोदर राहिल्यानंतर तिच्या आईच्या लक्षात आल्यानंतर ही घटना तिला दवाखान्यात आणलं गेलं. दवाखान्यात आल्यानंतर तिच्या आईने तिला विचारपूस केली असता तिनं सांगितलं की हे तिच्या जन्मदात्या पित्यानं केलेलं आहे. यावरून हा गुन्हा डॉक्टरांच्या सतर्कतेमुळं नोंद झाला होता. त्यानुसार आरोपीला अटक करण्यात आली. सन्माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. दोषारोप दाखल केल्यानंतर सदरचं प्रकरण यापूर्वीचे न्यायाधीश डी. डी. खोचे यांच्यासमोर चाललं आणि आज रोजी अजित कुमार भस्मे यांनी या प्रकरणाचा निकाल दिला. या प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे एकंदरीत 7 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये पीडितेची साक्ष आणि तिच्या आईची साक्ष ह्या महत्त्वपूर्ण ठरल्या. त्याचबरोबर DNA profile करणारे रासायनिक विश्लेषक आहेत, त्यांचीसुद्धा साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. आणि या प्रकरणामध्ये ही दुर्मिळ अशा स्वरूपाची केस आहे असं कोर्टाचं मत आल्यामुळं या केसमध्ये जन्मठेप आणि तीही त्याचं नैसर्गिक जीवन आहे, म्हणजे मरेपर्यंत जन्मठेप अशा स्वरूपाची शिक्षा मान्य न्यायालयाने दिली आहे.
लोखंडे साहेब, आपण आंबेजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाचे सुप्रसिद्ध वकील आहात. आज भस्मे कोर्टाने नराधम बापास मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा ठोठावलेली आहे. यावर आपल्या काय भावना आहेत?
वास्तविक पाहता हे प्रकरण अतिशय गंभीर होतं. आरोपीचं कृत्य हे अतिशय पवित्र नात्याला कलंकित करणारं होतं. या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट LV फड साहेबांनी अतिशय प्रामाणिक काम केलं आणि त्या कामाचं व्यवस्थितपणे क्रिटिसिझम करून माननीय जिल्हा सत्र न्यायालय क्रमांक 1 आदरणीय अजित भस्मे साहेबांनी संपूर्ण साक्षी पुरावा पाहिला आणि आरोपीला मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे.
ही शिक्षा म्हणजे एक समाजात एक अतिशय चांगला मेसेज जाणार आहे, जेणेकरून पुन्हा भविष्यामध्ये अल्पवयीन लेकरांवरती अत्याचार करण्याचे धाडस गुन्हेगारांना होणार नाही. धन्यवाद.
सदर जो गुन्हा झालेला आहे हा गुन्हा न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट होता आणि त्यामध्ये अद्भुत असा माननीय न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे, जो की समाजामध्ये एक आदर्श न्याय असा ठरू शकतो. या न्यायामुळे समाजात जे अशा विघातक वृत्ती आणि जे असे नराधम माजून गेलेले जे नराधम आहेत, या नराधमांना अशी चांगली शिक्षा, कठोर शिक्षा झाल्यामुळे अशा गुन्ह्यास अंकुश बसू शकतो. आणि हा निर्णय जो आहे हा निर्णय अंतिम राहावा आणि कायम राहावा ही अशी आमची इच्छा आहे. आणि हा निर्णय जो झालेला आहे हा उत्कृष्ट आणि दर्जेदार असा निर्णय आहे. त्याचा आम्ही सर्व न्यायालयाच्या वतीनं आम्ही त्याचं स्वागत करतो. हा निर्णय खूप छान आहे.
हे बघा, समाजामध्ये ज्या अप्रिय आणि जे रीतरिवाज सोडून, सामाजिक बांधिलकी सोडून, नात्यांचा अनादर करून आणि नात्यांचे कर्तव्य आणि जबाबदारी ह्यांचं भान न ठेवता ज्या कृती केल्या जातात, प्रत्येक माणसानं अशा कृती करीत असताना न्यायालयानं त्यामध्ये त्याची भूमिका काय असावी, यामध्ये या निर्णयाचा ऐतिहासिक अशी भूमिका आहे आणि त्याचा सिंहाचा वाटा आहे. शिक्षा देणं म्हणजे एखाद्यावर न्याय अन्याय होणं एवढे आपल्याला संक्षिप्त भावना आपल्याला व्यक्त करणं किंवा समजून घेणं असं योग्य राहणार नाही. शिक्षा देणं याचा उद्देश आहे की समाजामध्ये जे चाललंय त्या समाजामध्ये चाललेल्या ह्या ज्या विकृती आहेत आणि ज्या कृती आहेत, ज्या दंडनीय आहेत, त्या दंडनीय कृती त्यांना दंड झाल्यानंतर, शिक्षा झाल्यानंतर बाकीच्या सामाजिक व्यक्तींनी अशा कृती करीत असताना त्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण राहावं आणि आपण अशी कुठलीही कृती केली तर न्यायालयामध्ये आपण पुराव्याचा अभाव, साक्षीदारांची फोडाफोडी आणि वकिलांचं चातुर्य याच्या आधारे कुठलाही आपल्यावर आपण त्या गुन्ह्यातून सुटू आणि आपण निर्दोष मुक्तता होऊ आणि परत उजळ मात्यानं समाजामध्ये फिरू, हा जो समज आहे तर तो समज दूर करण्याचा आणि त्याच्यासाठी हा निर्णय ऐतिहासिक आहे. आणि माझं असं व्यक्तिगत मत आहे की एका पित्यानं त्याच्या नात्याचा आदर न करता जो रक्षक आहे त्यानंच भक्षकाच्या भूमिकेमध्ये स्वतःला घेऊन जाणं आणि आपण स्वतः ज्या मुलीला जन्म दिला, अंगा खांद्यावर खेळवलं, अशा मुलीसोबत अशा प्रकारची कृती करणं हे माणुसकीला लाजवणार आहे. हे कुठल्याही सामाजिक बांधिलकीला, मर्यादेला सोडून त्याचं वागणं आहे आणि अशा व्यक्तीला खरं तर फाशीची शिक्षा देणं योग्य होतं, परंतु मान्य न्यायालयानं त्याला मरेपर्यंत जे जन्मठेपेची शिक्षा सुनावली त्याचं सुद्धा आपण स्वागतच करायला पाहिजे. कारण फाशी दिल्यानंतर माणसाच्या मृत्यूनंतर तो जो गुन्हा आहे तो चर्चेतून बाहेर जातो, परंतु त्या नराधमाला, त्या पित्याला त्यानं जे कृती केली त्याचा पश्चाताप आणि त्याचं प्रायश्चित्त आणि त्याची ती भावना आणि आपण केलेलं किती चुकीचं आहे ह्याची जाणीव होत राहणं आणि मरेपर्यंत होत राहणं, तर हे सगळ्यात मोठी शिक्षा आहे असं मानलं पाहिजे. मृत्यू माणसाला कृतीतून, विकृतीतून आणि वृत्तीतून मुक्त करतो, परंतु ही शिक्षा त्याला मरेपर्यंत झाल्यामुळं त्याला आजीवन ह्याची जाणीव राहील आणि तो ज्या कैद्यासोबत राहील तुरुंगामध्ये त्या कैद्यांना सुद्धा यापासून शीख मिळेल, त्याच्यापासून सुद्धा शिकवण मिळेल आणि असे लोक अशा कृती इथून पुढे भविष्यात करणार नाहीत अशी आपण आशा बाळगूया. आणि या निकालाचा परिणाम हा सकारात्मक होईल. समाजामध्ये असणाऱ्या या विकृतीवर आणि नात्यांच्या ज्या जबाबदाऱ्या मोडून मर्यादा पाळून जे लोक वागतात त्यांच्यावर चाप बसेल असं आपण समजायला हरकत नाही आणि असं व्हावं ही आपण अपेक्षा ठेवूया. एवढं बोल, हे असंच माझं मत आहे आणि ह्याच मताशी मी कायम आहे.
निश्चितच आज आंबेजोगाई न्यायालयाचा जो सेशन सत्र न्यायाधीश आहेत भस्मे साहेब यांनी एक चांगल्या प्रकारचा आणि असा समाजामध्ये जी वाईट चालीरीती आहेत या चालीरीतीला कुठेतरी स्टॉप करण्यासाठी हा एक चांगल्या प्रकारचा निर्णय या ठिकाणी आज आपल्या आंबेजोगाई न्यायालयातील न्यायालयाने दिलेला आहे. खरं पाहिलं तर या घटनेमधील जे आरोपी होते ह्या आरोपीने अत्यंत असं विकृतपणे त्याचं कृत्य आहे आणि त्याने तशा प्रकारची घटना त्या त्याच्या पीडित मुलीसोबत केलेली आहे आणि ते एकदम समाजामध्ये असं बदनामी करणार आहे किंवा समाजाच्या एकदम असं बहिष्कृत केल्यासारखं त्याने कृत्य केलेलं आहे. समाजाला जे मुली आणि वडिलांचं जे नातं असतं त्या नात्याला काळीमा फासणारी घटना होती ही. त्यामुळे जे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे तो निर्णय अत्यंत एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि अशा निर्णयाचीच अपेक्षा या ठिकाणी आपण केलेली होती. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की निर्णय एकदम व्यवस्थित आहे आणि चांगल्या प्रकारे आहे आणि अशाच प्रकारे न्यायालयाने यापुढे अशा प्रकारच्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी चांगल्या प्रकारे असे निर्णय देऊन न्याय करावा आणि त्या ठिकाणी पीडितांना न्याय देण्यात यावा. Okay, thank you.
Sir, आज जो जो काही हे माननीय न्यायाधीशांनी निर्णय दिलेला आहे त्याला मी पूर्णपणे सहमत आहे. कारण आज सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे वातावरण असं झालंय की नात्यामधला ओलावा कमी झालेला आहे आणि हा ओलावा कमी झाल्यामुळे भाऊ काय, बहीण काय किंवा स्वतःची मुलगी काय किंवा भावाची पत्नी काय, हे असं कुठल्याही गोष्टी लक्षात येत नाहीत. या सध्या फक्त एकच स्त्री आणि पुरुषांचं नातं आहे आणि त्यामुळं हे जे पोस्कोचे जे प्रमाण आहेत ते वारंवार वाढत झालेले आहेत. अशी कुठं ना कुठं तरी न्यायालयाने जबरदस्त शिक्षा द्यायलाच पाहिजे. कायद्याची भीती अशा नराधमांना बसायलाच हवी. जोपर्यंत या नराधमांना अशी कायद्याची भीती बसत नाही तोपर्यंत हे मुलींवर अत्याचार होण्याचं प्रमाण हे कधीही कमी होणार नाही. आणि मी महिला दक्षता पोलीस स्टेशन इथे म्हणजे दक्षता समितीवर असल्यामुळे मला तर रोज म्हणजे अशा घटनांचा एवढा संबंध येतो, म्हणजे खूप प्रमाणात मला ह्या घटना पाहायला मिळतात. परंतु आजपर्यंत अशा प्रकरणामध्ये एवढी मोठी शिक्षा कुणीही दिली नव्हती. अशाच जर शिक्षा कोर्टानं देत राहिल्या तर नक्कीच म्हणजे हे प्रमाण जे आहेत हे नक्की कमी होतील.